बाळासाहेब ठाकरे या पक्षाची बैठक आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. ही विधिमंडळ पक्षाची बैठक होती, ज्याच्यामध्ये नवनिर्वाचित विधानसभेचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे सदस्य होते. या बैठकीमध्ये विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आले माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे. प्रतोद म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहे, विधान परिषद आणि विधानसभा, याचा संयुक्त गटनेतासुद्धा जाहीर केला आहे. या गटनेतेपदी शिवसेना नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा नियुक्ती दोन्ही सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे. अशा पद्धतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज शिवसेना विधिमंडळ पक्षाची बैठक संपन्न झाली. याला शिवसेनेचे विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य आणि काही लोकसभा सदस्यसुद्धा उपस्थित होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं निर्णय आज पक्षाच्या बैठकीत संपन्न होऊन येणाऱ्या काळामध्ये भले 20 असतील तरी ताकदीनं या Maharashtra च्या हितासाठी एक लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या सर्व आमदारांनी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली व्यक्त केलेला आहे.
परत विधिमंडळात तुम्ही जात आहेत,
एकनाथ शिंदे म्हणतायत की अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत, पुन्हा एकदा त्यांनी असा दावा केलेला आहे.
मला असं वाटतं अतिशय खोटारड्या पद्धतीनं बोलतायत. सगळे लोक आज उपस्थित होते, आहेत, राहतील. त्याच्यामुळं या सगळ्या आता खोट्या गोष्टी एकनाथ शिंदे यांच्याकडून वारंवार बोलल्या जातात, केल्या जातात, सांगितल्या जातात. याच्यात शुद्ध हा खोटेपणा आहे, चुकीचं बोलणं आहे. सगळेच्या सगळे शिवसेना जेवढे निवडून आले सगळे एकत्रित आहेत.
असं कळतं की प्रतिज्ञापत्र सुद्धा लिहून घेतलेलं आहे, खबरदारी घेतली जाते जे नवनिर्वाचित
प्रतिज्ञापत्र लिहून घेतलेले आहेत.
हे पहा, ही रुटीन विधिमंडळाची प्रोसेस, ही काही नवीन प्रोसेस नाही आहे. ही विधिमंडळाची प्रोसेस आहे. ज्या पद्धतीनं करावं लागतं ती पूर्वतयारी पक्षाने ऑलरेडी केलेली आहे, त्याच्यात नवीन काही पक्षाने केलेलं नाही आहे.
विरोधी पक्षनेतेपदासाठी सुद्धा तू दावा करणार आहात का? कारण Mahavikas Aghadi pre poll alliance letter सुद्धा आपण महाविकास आघाडी देणार आहे असं कळतंय.
मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी तिन्ही पक्ष एकत्र बैठक झाल्यानंतर होईल. आत्ताच्या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झालेली आहे, त्याच्यामध्ये असे असे निर्णय झालेले आहेत.
सर्व आमदार विधिमंडळात, सर्व आमदार चाललेले आहेत, सर्व आमदार विधिमंडळात.
हे पहा,
हुई है, उसमें भास्कर जाधव को नेता चुना गया है, प्रभु साहब को क्या लेकर भी कोई आप लोगों में चर्चा चल रही है?
चल बूम लगेगा उनको.
ये देखो, अभी विरोधी पक्ष नेता, अभी तो सरकार ही बनी नहीं, सरकार पे अभी किसी ने दावा ही नहीं किया है अभी तक. इलेक्शन होके 2 दिन हुए, 3 दिन हुए, तो इसका मतलब जब ये सब बातें होगी तो विरोधी पक्ष नेता की बात होगी, अब तब तक ये बात करने की कोई ज़रूरत नहीं है.
दादा, बैठक बैठक हुई, बैठक में क्या कुछ फैसला लिया गया?
मातोश्री में बैठक हुई है, क्या कुछ हुआ मातोश्री की बैठक में? क्या कुछ निर्णय किया?
मैंने बताया है, मातोश्री में शिवसेना जो संसदीय दल है, विधिमंडल दल है, उसकी मीटिंग हुई है. विधानसभा और विधान परिषद दोनों सदनों के सदस्य उसमें उपस्थित थे. इसमें विधानसभा के लिए जो नए सदस्य 20 चुन के आए हैं, उनमें से उन्होंने सबने एक मत से भास्करराव जाधव को अपना नेता चुना है. उसको पार्टी ने, माननीय उद्धव जी ठाकरे साहब ने मान्यता दी है. उसी प्रकार चीफ व्हिप बोल के सुनील जी प्रभु है, उनको चुना गया है. और सदन जो दोनों सदन है, विधानसभा विधान परिषद, इसके नेता आदित्य जी ठाकरे साहब, इनको सभी सदस्यों ने चुना है.
सर, एक चीज ये सुनने में आई कि जो विधायक जीत कर आए हैं उनसे लिखित तौर पर लिया जा रहा है कि वो पार्टी के साथ में रहेंगे, पार्टी छोड़कर नहीं जाएंगे. एक चीज दूसरा, क्या इस पर भी आप लोग चर्चा कर रहे हैं कि ज्वाइंटली आघाड़ी के जो तीनों पार्टी के विधायक चुनकर आए हैं वो लोग एक साथ में मिलकर अपना विरोधी पक्ष नेता चुनेंगे?
ये देखो, ये जो आप लिखने की बात करते हैं, ये रूटीन प्रोसेस है. हर पार्टी को करना पड़ती है विधिमंडल के कामकाज के लिए, पार्टी के इसके लिए नियम और कायदे के लिए वो करना पड़ता है, वो हम कर रहे हैं, नहीं कुछ भी बात नहीं कर रहे. रही बात 3 पार्टी की मीटिंग, अभी हमारे सिर्फ शिवसेना की बात हुई है, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी की मीटिंग हुई है, उसमें हमारे पार्टी के डिसीजन हमने लिए हैं. चलो,
विधिमंडळात सगळे सगळे आमदार विधिमंडळात चाललेत. थांब ना.
सगळे आमदार विधिमंडळात चाललेले आहे. आमची जी पार्टीची संसदीय विधिमंडळाची जी पद्धती, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचे जे काही पक्षाचं कामकाज असतं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही विधिमंडळात जात आहोत.
सर्व आमदार आता विधिमंडळात जाणार आहेत का?
साहेब, दोन्ही सभागृहात
कशा पद्धतीने?
अरे ते सांगितलं साहेब.
हो, जातोय ना आम्ही, सांगितलं ना मी. चला, thank you.
नाही, ऐका ना साहेब, हो साहेब, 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 एक लास्ट. दोन्ही सभागृहाचे नेते हे एक टेक्निकली कसं काय?
हे पहा, विधिमंडळ गटनेता असतो, कारण असं आता आम्ही राज्यसभा आणि लोकसभेचे संसदीय गटनेते म्हणून संजयजी राऊत साहेब आहेत, लोकसभेचे वेगळे, राज्यसभेचे वेगळे गटनेते आहेत. सगळ्या पक्षाचं तसं असतं. जसं काँग्रेसचं पण आहे लोकसभा विधानसभेत, त्यांचं सोनिया गांधी या विधिमंडळ त्यांच्या संसदीय दलाचे नेते आहेत, पण दोन्ही राज्यसभा लोकसभेला वेगवेगळे नेते आहेत. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये तसंच शिवसेनेनं हे केलेलं आहे.
ये किसका था? अरे भाई.